शिक्षित आहे ग्रॅज्युएट झालेले आहे त्यानंतर दत्ताभाऊ एम एस डब्ल्यू एस त्याच्यानंतर बोललेले राजू घोडे ग्रॅज्युएट आहे ललित जोशी ॲडव्होकेट आहेत केदारी साहेब एम बी बी एस आहेत मी स्वतः एम एस डब्ल्यू आहे सांगायचं कारण हे कार कारची मुलाखत ऐकली की प्रत्येकाची लायकी काढत असतात आणि त्यामुळं आम्ही जे बोलते हे सगळे उच्च शिक्षित आहोत आम्हाला समाजामध्ये काय चाललंय त्याचं भान आहे आणि अशा प्रकारची धडपशाही जर जुन्नर तालुक्यात होणार असेल तर त्याला इथून पुढे कोणी देख घालणार नाही या निषेध मोर्चाच्या आतापर्यंत आम्ही राजकीय टीका करायचं टाळलं का तर भागातलं राजकारण चालतंय चालू द्या का, दुर्लक्ष का काही गोष्टी दुर्लक्ष केलं दोन हजार सालापासून आम्ही या सगळ्या गोष्टीमध्ये राजकीय गोष्टीमध्ये आहोत अगदी जवळ ज्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य पहिल्यांदा झाले त्या इलेक्शनमध्ये आम्ही मतदान केलेलं आहे आणि त्यावेळेस पासून सगळं राजकारण बघतोय परंतु आम्ही काही गोष्टींकडे कान डोळा करत होतो की जाऊ द्या आनंदा राजकारण चालले जाऊ द्या तशा चालते पण आज त्याची परिसमा घात संजय साबळे नावाच्या उच्च शिक्षित तरुणावर खोटा खंडणीचा गुन्हा दाखल झाला दा। आणि काय बा, काय भाषा एक लाख रुपये मागितली आणि संजय साबळे किती जण ओळखतात आम्ही बघितल्या आंदोलनामध्ये वेगवेगळ्या आंदोलनामध्ये त्याची भाषणं बघा तरुणांसाठी त्यांनी केलेलं योगदान बघा तुमच्या एक लाख रुपये विचारत हो तो विचारतो काय त्याला अनेक नोकऱ्यांची संधी त्या ठिकाणी उपलब्ध आहे तो तुमच्याकडे एक लाख रुपये मागेल अरे लाखो रुपयाची डील करणार आहे तुम्ही वेगवेगळ्या इलेक्शन मध्ये पाकिटा घेणार आहे तुम्ही आमच्या सारख्या आंदोलनामध्ये असलेल्या सहभागी असलेल्या तरुणांवरती सांगता एक लाख रुपयाची पाकिटं घेतली अरे तुझी दोन हजार पासूनची जर पाकिटं मोजली ना तर ही पाच कोटी रुपयाची संपत्ती कुठून उभं राहिली ते करणार नाही कशाला बोलायला होता आणि दुसरी गोष्ट काय बोलला त्याचे नक्षलवाद्याशी संबंध तुला नक्षलवाद कळतो का कम्युनिस्ट पक्ष काय आहे नक्षलवाद काय आहे ते समजायला डोकं लागतं त्याला अभ्यास लागतो आणि तू त्याला म्हणतो नक्षलवाद्याशी संबंध नक्षलवादी तुला कधी कळलेच कर नाही तुला मार्क्सवादी पण कम्युनिस्ट पक्ष कधी कळला नाही परंतु काहीतरी लांछन लावायचं एखाद्यावरती आरोप करायचा जेणेकरून त्या गुन्ह्याचं गांभीर्य वाढेल आणि म्हणून त्याच्यावरती त्याचा आयुष्य प्रभात करून टाकायचे अशा प्रकारचं जर तुझं जर इथून पुढचं जर वागणं असेल तर मी तुम्हाला इथून पण मी सांगतोय मी आतापर्यंत कधी देवरा सार्वजनिक स्वरूपात केली नव्हती पुढे किरण लोकरे तुमच्या विरोधात या मैदानात उतरल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं आश्वासन देतो आणि राजू वडिनीचं आवाहन केलंय की के तुम्हाला जर प्रश्न तुम्ही पंचवीस सा वर्ष सार्वजनिक जीवनात आहात आमच्या मतांवर तुम्ही निवडून आलेला आहात त्यामुळे आम्हाला तुम्हाला आम प्रश्न विचारण्याचा अधिकार मतदार म्हणून आम्हाला आहे तुम्ही कुठल्या याच्यावरती बोलताय त्यांनी प्रश्न जे विचारले सामाजिक माध्यमातून काय चुकीचा प्रश्न आमदार इलेक्शनच्या आधी तुम्ही लोकांकडे धोळा घेऊन फिरलात पाचशे पाचशे गोळा केले आणि निवडणूक झाल्यानंतर दोनच महिन्यामध्ये तुम्ही लाखो रुपयाचा कार्यक्रम जुन्नर सारख्या ठिकाणी घेता आणि त्याच्यावर तरुणांनी प्रश्न विचारला त्यांच्यावर खोट्या गुन्हे दाखल दा करता ही कुठला हा कुठला न्याय आहे त्याच्यामुळं हा खोटा तर आहेच आणि त्याच्यामुळं तुम्हाला जर सामाजिक भान असत तुम्ही जर लोकांच्या खंडित व्यवस्थेच्या सार्वजनिक जीवनामध्ये जर तुम्ही त्या ठिकाणी निवडून आला असाल त्याच्याबद्दल लोकांचं जर तुमच्यावर उपकार असतील असं जर मानत असाल तर तात्काळ संजय साबळेवरचा गुन्हा मागे घ्या अन्यथा ही लढाई पुढे चालू राहील आणि इथून पुढं जे काही राजकीय जे आहे ते आखाडा तो तुम्ही सगळेजण पाहा हे त्या ठिकाणी या निमित्तानं व्यक्त करतो आणि संजय साबळेला समृद्धी जो गुन्हा दाखल दाखल झालाय त्याचा जाहीर निधी करतो आणि त्या ठिकाणी थांबतो धन्यवाद नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला, ला, जा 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 ला करा त्याचबरोबर बेल ऐकॉन क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन